तर मित्रांनो, मैत्रिणींनो, हे कांदा आपण आमच्या बहिणीकडून आणलेला. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला टाकलेला की कांदा काढाय आम्ही गेलो होतो. तर आपण ही मोठं मोठं कांदा न्यायच्यात, कांद्याची भाजी करायची. कशी करायची दाखवत तुम्हाला.
बाबुऱ्या खेळ खेळ करू नका, मला भुका लागल्या.
म्हणून उशीर झाला. रात्री आला असता लवकर तो कोणतरी उभा राहिला असता.
लगेच काय सपत होतं बे?
हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत आजचीला अशा आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. आणि आमची परी कशी झोपल्या बघा निवांत. आणि सकाळच्या वाजल्यात बघा 9 आणि माझं चाललं आहे काम. तर मी आता कांदे तुम्हाला दाखवले, ते कांदे चिरून घेतले का तर कांद्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. कांद्याची भाजी असा मेनू केला आहे. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे कळेल तुम्हासनी आमच्याकडं काय चाललं आहे आमच्या गावाला. तर आम्ही बघा ह्या मोटरीवर पाणी, मोटर चालू आहे, इरिगेशन पण चालू आहे आणि रोज एवढी गर्दी नसत्या. आता 2 दिवस झालं आमच्याकडे नळाला पाणी आलेलं नाही, त्यामुळं एवढी भरपूर गर्दी झाल्या चंबरवर आणि मोटरीवर. मी पण कपडे धुवून आली आणि आता घरातला स्वयंपाक आवरायला लागल्या, का तर परत भांडी वगैरे धुवून घ्यायची, कारण की पाणी नाही आहे तेवढं आपल्याला आंघोळीला वगैरे पुरवायचं आहे, पाणी वर टाकीत आहे ते. आणि आता ही कपडे धुणं भांडी सगळं बाहेरच करून घ्यायचं या बाहेरच्या पाण्यातून. तर चला बघा किती महिला कपडे धुवायला पाण्याला. तर मी भांडी घासायला लागल्या. विराजला पैसे दिले, ते निघाले त्या आंघोळीला फिरीला, यशराज आणि विराज. तर त्यांना पाहिजे होता शॅम्पू, म्हणून शॅम्पूला पैसे दिले शॅम्पू आणायला. आणि चाललं आहे बघा आवरावर. मी लागले भांडी घासायला. भांडी आवरली की मग बाकीचं आवरायचं घरातलं. आणि आज दुपारनं जाणार आहे शेतावर, कारण की आपला मक्का काढायचा चालला आहे, त्यासाठी आत्या ती मक्का काढते, त्या कारभारी मुलं.
तर कसा वाटला कसा नाही व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या गावाकडं भरपूर पाणी असते, तरीसुद्धा 2 दिवस जरी पाणी आलं नाही, दुष्काळ पडलाय पाण्याचा असं वाटतं.
सकाळी उभा राहायला जागा नव्हता शंभरावर, त्याच्या मोटरीवर. गुरु पाणी प्याचं भरायचं तर त्या गुरुवाच्या हिरीत मासं मेले. आमच्या पोरांनी शिरवाड करायच्या हिरीत आणलं का
काय गेले?
मासं मेले का?
मामे.
कामाची. तर ही दुपारची वेळ आहे, 12 साडेबारा वाजले बघा. तर या असल्या उन्हात मी भांडे घासायला लागल्या, भरपूर ऊन लागतंय. तर चला दुपारनं आता भांडी आवरून जरा आराम करायचा. मुलं आमचे आराम अजिबात करून देत नाही, ते सारखं त्यांचे चालूच असते तोंड त्या परीभर मस्ती, भरपूर मस्ती करतात. तर मुलं यायच्या आधी जरा मी आराम करून घेणार आहे. तर चला, मुलं आली तर आणि माझी झोप मोड केली बघा. मी आत्ताच कपडे चेंज केली, पूर्ण भिजलेली आणि झोपलेली, तोवर मुलं आली. तर बघा किती मुलांचा दंगा चालला आहे. तर परीला किती मस्ती परीबरोबर करायची चालली आहे बघा. तरी परीला बांधल्या, परीला जर मोकळी असली तर एक मिनिट असं शांत बसत नाही. यश म्हणतोय मम्मी माझे आहे माझे आहे माझी, म्हटलं किती तिकडून धरते त्याला. तर असे बघा किती मस्ती चालली आहे. विराज एकीकडनं ना यश एकीकडनं आहे का. तर चला दुपार अशीच निघून गेली. तर आता आपण जाणार आहोत शेतावर, शेतावरून आल्यावर ब्लॉग करूया. तर मित्रांनो शेतावरून आली तर शेतावरचा मी ब्लॉग वेगळा टाकणार आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे, मी बनवला आहे डाळ तडका स्वयंपाकात आणि भाजी बनवल्या. आणि यशराज विराज, माझं आणि यशचं चप्पल तुटलेलं घरात घालायचं, ती चिकटवायला लागल्या त्या फेविक्विकनं. आणि बघा ही परीला सोडल्या, आता डबल त्यांची मस्ती चालू झाली. तर संध्याकाळची वेळ आहे, माझा चालला आहे स्वयंपाक आणि विराज यश आणि स्वरा तिघांची बघा मस्ती चालल्या. तर स्वयंपाक तिथंच ठेवला आणि मी पण त्यांच्यावर आलो या मस्ती करायला. तर चला बघूया कशी मस्ती करते त्या.
जाऊ नकोस, काय मस्ती करते बघायचं. थांब थांब, लांब करते व्हिडिओ. हा.
मित्रांनो, मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परी बघा आमची किती मस्ती करत्या. तर परीला आम्ही सारखं सारखं असं सोडत नाही, कारण की ती एकही मिनिट शांत बसत नाही. आता तिला काठी घेऊ का म्हणल्यावर ती शांत बसल्या बघा. आणि खूप अशी सारी मस्ती केली. अरे देवा, मध्येच लाईट गेली. तर व्हिडिओ इथंच थांबवते मित्रांनो, मैत्रिणींनो, धन्यवाद.